पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
घाणेखुंट, तालुका खेड येथे भारतीय बौद्ध महासभेच्या नूतन घाणेखुंट शाखेचे भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील घाणेखुंट गावात The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या व या भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून 5 लाख लोकांना नागपूर येथे 14 ऑक्टोबर 1956ला धम्मदीक्षा दिलेल्या संस्थेची शाखा घाणेखुंट येथे दिनांक 25 मार्च 2025 रोजी रत्नागिरी जिल्ह्याचे संस्कार कमिटीचे सचिव अल्पेश सकपाळ गुरुजी यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याला रत्नागिरी जिल्हा संघटक BS Pawar, Khed तालुका अध्यक्ष अरुण मोरे, खेड तालुका सचिव रमण तांबे, खेड तालुका खजिनदार प्रकाश कांबळे, माननीय देवेंद्र मोरे गुरुजी, माननीय गायकवाड गुरुजी, माननीय देवानंद गुरुजी, माननीय देवदत्त हळदे गुरुजी, माननीय सखाराम जाधव गुरुजी, माननीय लोखंडे साहेब तसेच मान्यवर मंडळी उपस्थित होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साहिल तांबे यांनी केले. या कार्यक्रमाला जिल्हा संस्कार कमिटीचे सचिव अल्पेश सकपाळ, देवानंद गुरुजी, माननीय लोखंडे साहेब यांनी मार्गदर्शन केले. शाखा उद्घाटन सोहळ्याला समता सैनिक दलाची उपस्थिती विशेष करून होती. भारतीय बौद्ध महासभा घाणेखुंट शाखेच्या कार्यकारिणीपदी अध्यक्ष सूरज मोहन तांबे, सचिव साहिल रत्नदीप तांबे, कोषाध्यक्ष कैलेश जनार्दन तांबे, उपाध्यक्ष संकेत शंकर तांबे, उपसचिव प्रवीण पुनाजीत कदम, संपर्क प्रमुख मोतीराम आत्माराम तांबे, तसेच महिला शाखा अध्यक्षा दर्शना कैलेश तांबे, सचिव माधुरी रत्नदीप तांबे, कोषाध्यक्ष ममता मोतीराम तांबे, उपाध्यक्ष पल्लवी प्रवीण कदम, उपसचिव सुकेशनी शैलेश तांबे, संपर्क प्रमुख नीता निलेश तांबे या मान्यवरांचा सत्कार येथे करण्यात आला व त्यांना शाखेचं प्रमाणपत्र देण्यात आलं. या शाखेचे सल्लागार म्हणून जनार्दन रामा तांबे, शंकर गंगाराम तांबे, सुनील मोहन तांबे, काशीनाथ गंगाराम तांबे, रत्नदीप मनोहर तांबे, मनोज रघुनाथ तांबे, विमल मोहन तांबे, मनीषा जनार्दन तांबे, शर्मिला शंकर तांबे यांची नियुक्ती करण्यात आली. या उद्घाटन सोहळ्याचे अध्यक्ष रत्नदीप तांबे यांनी आलेल्या मान्यवरांचे आभार मानले.
संविधानाचे शिल्पकार, symbol of the knowledge, Doctor Babasaheb Ambedkar.
माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले याच्या विचारांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो, कोटी कोटी प्रणाम करतो. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा संस्थापक अध्यक्ष बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे राष्ट्रीय संरक्षक उपासिका मीराताई आंबेडकर यांचा आदर ठेवतो. या ठिकाणी स्थानिक शाखा घाणेखुंट या शाखेमध्ये उपस्थित भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे खेड तालुक्याचे अध्यक्ष, जिल्ह्याची कमिटी व त्याचप्रमाणे समता सैनिक दल, तुम्हा सर्वांचं मी स्थानिक शाखेकडून सहर्ष स्वागत करतो. बंधूंनो, आपण कार्यक्रमाला वेळ झालाय, कार्यक्रम सुरुवात करतोय. कोणताही कार्यक्रम म्हटला तर तो कार्यक्रम एखाद्या जबाबदार व्यक्तीच्या नियोजनाखाली तो पूर्ण करावा लागतो, की त्या कार्यक्रमाची पूर्ण जबाबदारी त्यांच्याकडे राहते. ती कार्यक्रम कसा सूचनेप्रमाणे पार होईल याची ती जबाबदारी घेतात. मी आमच्या स्थानिक शाखेचे अध्यक्ष व आमचे सन्माननीय मार्गदर्शक रत्नदीप उर्फ पप्पूजी तांबे साहेब यांना विनंती करतो की आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान तुम्ही भूषवावे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बसा. 2500 वर्षापूर्वी तथागत भगवान गौतम बुद्धाने या भूतलावरील समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी, त्यांच्या हितासाठी जे पवित्र अशा प्रकारचं दिलेलं त्रिसरण पंचशील आजच्या या मंगल समयी हे त्रिसरण पंचशील आपण घेत आहोत. मी पुढे बोलणार आहे, आपण सर्वांनी माझ्या मागावून म्हणायचं आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
सर्वांना विनंती करतो की भारतीय बौद्ध महासभेच्या ग्रामशाखा घाणेखुंट या नामफलकाचं अनावरण करायचं आहे, उद्घाटन करायचं आहे. आपण सर्व उपस्थित विहारामध्ये असणारी मंडळी त्या नामफलकाचं संस्थेच्या उद्घाटनासाठी.
घाणेखुंट त्यांच्या फलकांचं नामकरण उद्घाटन या ठिकाणी होत आहे. मी रत्नागिरी जिल्ह्याचे संस्कार विभागाचे सचिव सकपाळ गुरुजी, त्याचप्रमाणे स्थानिक शाखा घाणेखुंटचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रत्नदीप तांबे साहेब यांना विनंती करतो की तुम्हा सर्वांच्या हस्ते व आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी स्थानिक शाखा घाणेखुंटचं आपण उद्घाटन करतो.
एक वाटे ना तू उभा राहा तिकडं.
तालुका अध्यक्ष मोरे साहेब, त्याचप्रमाणे तालुक्याचे सचिव आमचे मार्गदर्शक रमणजी तांबे साहेब या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी फलकाचं नामकरण होत आहे. आमच्या स्थानिक शाखेचे सल्लागार शंकरजी तांबे साहेब, काशीनाथजी तांबे साहेब, जनार्दन तांबे साहेब, सुनीलजी तांबे साहेब, घाणेखुंट शाखेचे नवनिर्मित अध्यक्ष आमचे सहकारी सुरेशजी तांबे,
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, पवित्र भगवान गौतम बुद्धांचा, पवित्र भगवान गौतम बुद्धांचा, पवित्र भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर आंबेडकरांचा, डॉक्टर आंबेडकरांचा.
त्याचप्रमाणे त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण करताना सर्व पदाधिकारी, सभासद, स्थानिक शाखा घाणेखुंट the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या फलकाचं उद्घाटन अनावरण या ठिकाणी तुम्हा आम्हा सर्वांच्या साक्षीने उपस्थितीत झालेलं आहे.
निघाला म्हणजे हे जागे. थांब थांब जरा. आयशा इकडे बघा.
त्याचप्रमाणे मी सर्वांना विनंती करतो की आपण पुन्हा एकदा संघमित्र भेटूया. या ठिकाणी स्थानापन्न करून घ्यायचं आहे, स्थानापन्न व्हायचं आहे.
हे संकेत बाजूला, संकेत बाजूला.
सेक्रेटरी.
BS Pawar गुरुजी यांचे स्वागत आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय रत्नदीप
थांबूया. पुन्हा एकदा आपलं सर्वांचं खेड तालुक्याच्या वतीनं भारतीय बौद्ध महासभा खेड तालुका आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आमचे मित्र दादा रत्नदीप तांबे या ठिकाणी उपस्थित आदरणीय आमचे सकपाळ गुरुजींनी सर्वांचाच आदर सन्मान व्यक्त करून भारतीय बौद्ध महासभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि या खेड तालुका घाणेखुंट या गावी भारतीय बौद्ध महासभेची ज्यावेळेस शाखा आणण्याचं निश्चित झालं त्या आदरणीय आमचे या ठिकाणी जे भराडीचे कार्यकर्ते तरुण तरुणदार साहिल अर्थात गुगल यानं मला फोन केला आणि पतंजली बोलण्यासाठी विनंती केली.
एक मिनिट.
त्यावेळेस आदरणीय आमचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रत्न दादा यांनी या ठिकाणी शाखा आणण्यासाठी मला तुमच्याशी बोलायचं आहे आणि म्हणून सुरुवातीला खेड तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय मोरे गुरुजी, हळदे गुरुजी आणि मी आलो. आमची रोट्यामध्ये मीटिंग झाली. त्या ठिकाणी सर्वस्तर बोलणं झाल्याच्या नंतर.
आणि एवढं मोठं वैभव लाभलं आपल्याला की आज आपण पांढऱ्या शुभ्र वैभवामध्ये आहोत. ते या युगप्रवर्तक जगाने त्यांना भूषण असे दिले आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तसेच आपल्या वडिलांचं अधुरं कार्य पूर्ण करण्यासाठी ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केले आणि आज आपल्याला इथपर्यंत आणून सोडलेलं आहे, ते बाबासाहेबांचे सुपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस प्रथमतः पंचांग प्रणाम करतो.
म्हणजे तांबे साहेब यांनी सत्य घटना जी त्यांची आणि माझी बोलण्यातून झाली ती सांगितली आहे. आम्ही असेच आमचे सर्व शाखेचे कार्यकर्ते, आमचे मार्गदर्शक आमचे जनार्दन तांबे असतील, शंकरजी तांबे असतील, आमच्या या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, मार्गदर्शक व या पंचक्रोशीच्या पाच गाव जी आम्ही जयंती या ठिकाणी बाबासाहेबांची आयोजित करतो त्या जयंतीचे सुद्धा अध्यक्ष सन्माननीय रत्नदीपजी भूषण तांबे यांची चर्चा या ठिकाणी करण्यात आली सर्व सभासदांशी की आपण the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेकडे आपण वळलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी त्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व राष्ट्रीय दर्जाची मला वाटतं प्रथम संस्था असेल तर ती the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा आहे. अशी चर्चा करत असताना त्या ठिकाणी नामोल्लेख झाला की आपण कोणाशी संपर्क करावा.
आणि नंतर लगेच माझ्या लक्षात आलं की रमणजी तांबे साहेब यांचे सुपुत्र आमचे मित्र राज तांबे यांच्यानी माझी ओळख असल्यामुळे त्यानंतर माझ्या लक्षात आलं की आमचे रमणजी हे या the Buddhist society of इंडियाचे एक चांगले कार्यकर्ते व खेड तालुक्याचे सचिव म्हणून काम करतायत. त्यानंतर आमच्या काकी रश्मी तांबे सुद्धा या सुद्धा त्या ठिकाणी काम करतात. लक्षात आल्यानंतर मी त्वरित रमणजी तांबे यांना फोन केला की साहेब, थोडीशी चर्चा तुमच्याशी माझ्या वडिलांना करायची आहे. त्यानंतर त्यांचं आणि पप्पूजी तांबे साहेब यांचं बोलणं त्या ठिकाणी झालं. आमचे काही सहकारी सभासद हे पेटमाप या ठिकाणी आमच्या शाखेचे एक जुने जाणते कार्यकर्ते या ठिकाणी ज्यांनी या वाडीला एक चांगली दिशा देण्याचं काम पहिल्यापासून केलं ते काशीनाथजी तांबे साहेब यांच्याशी सन्माननीय रत्नदीप तांबे साहेब यांनी चर्चा केली. सर्व सभासदांची मिटिंग त्या ठिकाणी झाली आणि त्यानंतर सर्वांनी असा निर्धार केला व निश्चय केला की आपण सुद्धा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेला आपल्या इकडे जागृत केली पाहिजे, या ठिकाणी त्याची ओपनिंग झाली पाहिजे, उद्घाटन झाले पाहिजे. त्यासाठी आज तुम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलात. निश्चितप्रमाणे रमणजी तांबे साहेब या ठिकाणी या पंचक्रोशीमध्ये व आजूबाजूच्या सर्व गावांमध्ये आमचे सहकारी आलेलेच आहेत. परंतु खरं सांगायचं म्हणजे ते खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाचे व 14 गाव धामणदेवी गटाचे सुद्धा एक कार्यकर्ते, तडफदार कार्यकर्ते म्हणून पप्पूजी तांबे यांच्याकडे बघत जातं, अजून सुद्धा बघितलं जातं. काही लोकांची चर्चा त्या ठिकाणी होते. आणि नक्कीच या भारतीय बौद्ध महासभेच्या ज्याप्रमाणे आमचे सर मगाशी बोलले की या 10 शाखेच्या 100 शाखा निश्चितप्रमाणे या ठिकाणी करू आणि ते करण्याचं धाडस आणि व्यक्तिमत्व सन्माननीय रत्नदीप उर्फ पप्पूजी तांबे या तालुक्यामध्ये तुम्हाला रमणजी तांबे दाखवतील हे या ठिकाणी असा मी शब्द देतो. व या स्थानिक शाखेकडून आज the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा ही संस्था स्थापित झाल्यामुळे मी स्थानिक शाखेकडून, सर्व आमच्या महिला कमिटीकडून, पुरुष कमिटीकडून व सम्राट युवा संघ या संघटनेकडून मी तुम्हा सर्व पदाधिकाऱ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष शाब्दिक स्वागत करतो. समता सैनिक दल तुमचं एक विशेष या ठिकाणी स्वागत करतो, कारण समता सैनिक दलाचा एक आमचे कळंबस्त्यातले मोहिते सर यांच्याशी सुद्धा माझी बऱ्याच वेळी चर्चा व्हायची व त्यांच्या सुद्धा खूप साऱ्या मीटिंग या ठिकाणी झालेल्या आहेत. म्हणून तुमच्याबद्दल सुद्धा आदर व्यक्त करून मी या ठिकाणी स्थानिक शाखेकडून तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत मानतो.
अखंड विश्वाला शांतीचा आणि करुणेचा महामंत्र देणारे शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, परमपूज्य नेते बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
कोणाचे काढून काय?
भारतीय बौद्ध महासभा या सभेचे सर्व धम्म व्यासपीठ तसेच घाणेखुंट शाखा या शाखेचे सर्व पदाधिकारी, सभासद बंधू तसेच आम्रपाली महिला मंडळ सर्वांचे मी शाब्दिक स्वागत करतो. आणि आता आपण ज्या एक महिनाभर आपली चर्चा चालली होती आपण की बाबासाहेबांची जी की भारतीय बौद्ध महासभा जी संघटना आहे, संस्था आहे, त्या संस्थेमध्ये आपण प्रवेश करावा ही आपली जी काही तळमळ चालू होती महिनाभर, ती आपली आज पूर्ण झालेली आहे असं मला वाटतं. कारण मी काय जास्त काय बोलत नाही, सकपाळ साहेब वगैरे सर्व धम्म व्यासपीठावरती जेवढी काय मंडळी आहेत सुरेख मार्गदर्शन केलं, सर्वांनी मार्गदर्शन केलं. मी एवढं सांगेन महिलांना आणि तरुण मंडळांना की बघा, आपण अजूनपर्यंत ज्या संघटनेमध्ये काम करत होतो तिथे धम्माची तर एवढी शिकवण नव्हती, पण ही संस्थेमध्ये पूर्ण धम्म, जसं बौद्ध धम्म आपण स्वीकारतो, ती दीक्षा घेतली, तेच कार्य ह्या संस्थेमध्ये आपल्याला करायचं आहे, एवढं मी बोलेन. आणि हा गोड दिवस आज आपण जो आपण स्वीकारला आहे आणि आपल्याला मिळाला आहे असं गोड दिवस, तर मी ते सर्वांना पुन्हा एकदा सर्वांचे शाब्दिक स्वागत.